दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
घरगुती गॅस दुरुस्तीचे काम चालू असताना गॅस गळती होऊन अचानक उडालेल्या आगीच्या भडक्यात तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना नागोठण्यातील खडकआळी भागातील विलास विठू जोशी यांच्या राहत्या घरी रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार खडकआळी येथील घरमालक विलास विठू जोशी यांच्या घरात गॅस दुरुस्तीचे काम करण्यासाठी योगेश ठमके हे आले होते. गॅस दुरुस्तीचे काम सुरू असतानाच अचानक उडालेल्या आगीच्या भडक्यात विलास जोशी वय वर्ष पंचेचाळीस यांच्यासह दिनेश म्हाप्रळकर वय वर्ष सतरा, दोघेही राहणार खडकआळी व योगेश ठमके वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार अंगरवाडी हे तिघे जण जखमी झाले आहेत. या तिघांवर नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार करण्यात आले. त्यानंतर विलास व दिनेश यांना पुढील उपचारासाठी डॉक्टर कोकणे यांच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तर गंभीर जखमी झालेला योगेश ठमके याला अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या प्रकरणी पुढील तपास नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल दया पाटील या करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी महेश पवार, नागोठणे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.